आणि इथे वरती आल्यानंतर अशी झुडपं सुरू होतात, घनदाट अशी मोठी मोठी झाडं नाहीत, पण ही बघा ही अशी पूर्ण छोटी छोटी झुडपं आहेत, काही काही मोजकी मोठी झाडं आहेत. आणि अचानक अशा जंगलामध्ये किंवा ते कॉफीचे कसे ते बागा असतात, फार्म्स, त्याच्यात आल्यासारखा फील येतोय. आता आम्ही बरोबर चाललो आहे की नाही ते पण नाही माहिती आपल्याला, आजूबाजूला विचारायला पण कोण नाही आहे. ॲक्च्युली थोडे अजून डायरेक्शन बोर्ड लावायला पाहिजेत, पण काकांनी जसं सांगितलं तर ही एकच वाट जाते वरच्या दिशेला.
किंवा अजून काय असेल तुम्ही सांगा.
तर वरती आल्यावर परत आपल्याला हा बोर्ड दिसला आहे. काकांनी आम्हाला सांगितलेलं ही जी इलेक्ट्रिसिटीची लाईन आहे ना हिला फॉलो करा. एक लाईन तिथे खालच्या दिशेला आहे पण ती विहिरीकडे जाते. आणि इथून जो व्ह्यू मिळतो तो बघा वर्थ आहे एकदम. म्हणजे एवढं ट्रेकिंग करणं अवघड असतं आपल्याला सवय नसली की, पण अशा ठिकाणी आलं ना की डोळ्यांना किती बरं वाटतं है ना, सुंदर. असं वाटत आहे की आपल्याला तो स्पॉट आला आहे जिकडे सात रंगाची माती मिळते. बघा समोर दिसते बोर्ड आणि तिथे जरा वेगवेगळे कलर पण दिसत आहेत, बघूया. मग फायनली आपण आलेलो आहोत त्या स्पॉटला जिकडे सात रंगांची माती मिळते. आणि इथून तुम्हाला तो फरक जाणवत असेल, म्हणजे एकदम लाल माती जी आपल्या कोकणामध्ये मिळते तशी, त्याच्यानंतर थोडी पर्पल कलरमध्ये, ऑरेंज कलरमध्ये, सफेद कलरमध्ये, राखाडी कलरमध्ये, अशा वेगवेगळ्या कलरच्या माती इकडे पाहायला मिळतात. आपण हे प्रत्येक आहे ना मातीतले दगड जमा करूया, म्हणजे आपल्याला एक्झॅक्ट आयडिया येईल.
राखाडी याच्यातली दही, हां
इथे बघा एकदम डार्क पिवळा कलर आहे.
त्याच्यावरतीच लाल माती आहे बघा.
इकडे लाल माती.
झाल्या सात माती.
सात झाल्या.
हो, हे बघा. तर आता ही सात रंगाची जी माती आहे ना, इथून पुढे तिकडेही गाव आहे धानवली, तिकडे बघा समोर घरं दिसत आहेत. तर तिथपर्यंत लोक चालत प्रवास करतात. आणि तिथे मागच्या साईडला धरण आहे. तर समोर जे धरण दिसतंय हे नीरा देवघर धरण आहे. इथेच तर आपण काल कॅम्पिंग केली कुठेतरी ह्या दिशेला. आणि किती मोठं धरण आहे, इथून क्लिअर दिसतंय ते. ड्रोन शॉटमध्ये तर अजून जबरदस्त दिसेल. आणि ह्या साईडला पण एक धरण आहे, ते थोडं त्या पुढे गेलं ना ते तिथून दिसतं. चला आता जाऊया परत आपण आणि मग कुठून तरी ड्रोन उडूया. तर जसं आमच्या पायाच्या इथून साप गेला, मध्ये होता मग दिसला कसा नाही?
हो मग तू तू नाही, तू पुढे गेलास ना तसं त्याला कळलं कोणतरी आलाय म्हणून तो निघाला. चल चल चल. पिल्लू होता म्हणजे मोठा पण असेल. घोणस होता, घोणसचा पिल्लू होता.
घोणस म्हणजे कोणता असतो?
रसल वायपर.
बघा अशा प्रकारे तुम्ही इकडे टेंट्स वगैरे लावू शकता, स्वतःचेही आणून लावू शकता. आणि कसला व्ह्यू आहे मागे, मस्त आहे.
आता चाललोय काय बरोबर.
आणि आपण कुठे आलो ते नाही माहीत नाही. गेलेलो गावाच्या वरच्या बाजूने, आता आलोय गावाच्या खालच्या बाजूने. आणि मग अशी एका सापावर पाय देता देता राहिलाय, तेव्हापासून आम्ही खालीच बघून चालतोय, नाहीतर आम्ही बिंदास चाललेलो कधीपासून. आणि ती पण घोणस होती, रसल वायपर होता, रसल वायपर छोटासाच होता, मला दिसला नव्हता. मी क्रॉस करून गेलो त्याला आणि किरण पाय टाकणार तेवढ्यात तो पळाला. नशीबवान होता मी. <laughs>
अरे सर रस्ता कुठं चालतंय बघा.
आलं गावाकडे. हे काय गाव?
तर आता आपण परत आलो खाली रायरेश्वर गावामध्ये, जिथे आपण जेवलेलो त्या घरामध्ये आपण जेवलेलो आणि समोर गव्हाची शेती दिसते. तर इथे तुम्हाला प्रत्येक घरामध्ये जेवायची सोय आहे, त्याचबरोबर प्रत्येकाच्या स्वतःच्या कॅम्पिंग साईट्स वगैरे आहेत. तुम्ही इकडे कॅम्पिंग करू शकता. जेवण फक्त व्हेज मिळेल तुम्हाला, जसं मी मगाशी सांगितलं. आणि इकडे जर तुम्ही कॅम्पिंगला आले ना तर कॅम्पिंगचं पॅकेज 900, 999, 1000 असं सीझन वाईज असेल यांचं पॅकेज. आता सध्या 900 आणि 999 असं आम्हाला 2 पॅकेज आलेत. त्याच्यामध्ये तुमचं फूड वगैरे सगळं, कॅम्पिंग, त्याचबरोबर तुम्हाला एक गाईड दिला जातो जो तुम्हाला इथले सगळे पॉईंट फिरवतो. पण त्याच्यासाठी पूर्ण दिवस हवा. सकाळी अर्ली मॉर्निंग उठून तुम्हाला ते सगळे पॉईंट फिरायला जावं लागतं. आणि प्रत्येक पॉईंट जे मंदिर आहे खाली त्या मंदिरापासून 1 ते 1.5 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर असे पॉईंट्स तुम्ही इथे फिरू शकता. आणि आता आपण जाऊया मंदिराच्या इथे. मग अशी आपण डायरेक्ट आलेलो. मंदिराचं बांधकाम सुरू आहे, त्याचं रिनोव्हेशन चालू आहे. जसं मगाशी आपण बघितलं, रोपवेनी माल घेऊन येत होते ते वरती आणि त्याच्यानंतर ट्रॅक्टरने इथपर्यंत आणतायत. तर बाहेरून दर्शन मिळेल आता आपल्याला, पण आतमध्ये जाणं गाभाऱ्यामध्ये शक्य नाही आहे. बाहेरून तर बाहेरून, पण या मंदिराची महिमा तेवढी मोठी आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी इथे येऊन शपथ घेतलेली स्वराज्याची, ह्याच्यापेक्षा मोठी गर्वाची गोष्ट आपल्याला काय असू शकते की आपण त्या ठिकाणावर आता चाललेलो आहोत. गावातल्या पोरांची शाळा सुटले, शाळेतून आलीत सगळी.
बाजूला उठा.
कशाला बाजूला उठा, जा, खूप जागा आहे.
फोटो काढते तिथे आपली काय.
कुठे आहे शाळा तुमची? इथेच आहे ना? नशीब इथेच आहे. मला वाटलं कुठे लांब खाली जातात की काय शाळेमध्ये, कारण आम्ही जिकडे भोरला थांबलोय तिथली पोरं, 5 किलोमीटर शाळेमध्ये चालत जातात आणि रोज चालत येतात. 5 किलोमीटर <laughs> रोजचा प्रवास आहे त्यांचा. आणि आता आपण आलोय मंदिराच्या जवळ आणि ही इथे रायरेश्वर पठाराची माहिती दिलेली आहे. थोडा वेळ घेतो तुमचा. दाट झाडी, खोल दऱ्या, उंचच्या उंच सुळके, अस्ताव्यस्त पसरलेली पठारे, लांबच लांब सोंडा आणि आडवळणी घाट यामुळे हा परिसर तसा दुर्गमच आहे. पठाराच्या समोर असणारा काळ्या कातळातील केंजळगड, जो आता येताना आपल्याला लागलेला, आपल्याला खुणावतो. रायरेश्वर पठाराची उंची समुद्रसपाटीपासून 4694 फूट इतकी आहे. त्यामुळेच हे ठिकाण पुणे जिल्ह्यातील सर्वात उंच ठिकाणापैकी एक गणले जाते. रायरेश्वर व केंजळगड ही दोन्ही ठिकाणे एकाच डोंगराच्या रांगेत असून यांना विभक्त करणारी खिंड आहे. या खिंडीतून पुढे गेल्यावर जवळच रायरेश्वरच्या पठाराचा कडा चढण्याची उपवन विभाग भोर यांनी लोखंडी शिडी उभारली आहे. या वाटेला श्वानदरा म्हणजे सुंदरा असे संबोधले जाते. रायरेश्वराच्या खिंडीपासून सातारा जिल्ह्याची हद्द सुरू होते. ओके, हे नव्हतं माहीत आम्हाला. तर पठाराच्या दुसऱ्या टोकाच्या पुढे रायगड जिल्ह्याची हद्द सुरू होते. म्हणजे सातारा आणि रायगड या दोन जिल्ह्यांच्या हद्दी आहेत इथे.
काय
या पठाराची लांबी सुमारे 12 किलोमीटर व रुंदी 1.5 किलोमीटर इतकी आहे. मगाशी मी कदाचित 18 किलोमीटर बोललो, तर करेक्शन आहे इथे 12 किलोमीटर आणि रुंदी 1.5 किलोमीटर एवढी आहे. येथील पर्जन्यमान कोकणासारखे असल्याने सततधार पाऊस पडत असतो. पठारावर पडणाऱ्या पावसामुळे चारही दिशांना धबधबे कोसळत असतात. पावसाळ्यात पठारावर रंगीबेरंगी फुले व फुलपाखरे मनमोहून टाकतात. पावसाळ्यात नक्की आहे ते. आणि हे खाली दिले ते मातीच्या बद्दल आहे. या गडावरील उंच टेकडीवर टेंबीवर उभे राहिल्यास राजगड, अच्छा ते तो पॉईंट आपण केला नाही, 1.5 किलोमीटर आहे. राजगड, तोरणा, सिंहगड, विचित्रगड, पुरंदर किल्ला, पांडवगड, कमळगड, नवरा नवरीचा डोंगर स्पष्ट दिसतात. पठाराच्या पश्चिमेच्या शेवटच्या टोकाला निसर्गरम्य असे नाकिंदा ठिकाण आहे. नाकिंदा तो माझ्या गावाच्या इथे डोंगर दिसतो, तो पोलादपूर तालुक्यात कामथे गावाच्या इथून दिसतो. नाकिंदा ठिकाणाहून प्रतापगड, सिंहगड, मंगळगड, राजगड दिसतो. तसेच कोकण दर्शन होते. इथे इको पॉईंट आहे. येथेच भेकर असलेला भेकरमाळ आहे. याच गडावर सप्तरंगी माती आढळून येते, जी आता आपण बघून आलो. आणि मंगळगड म्हणजेच आमच्या इकडे ओळखला जाणारा कांगोरीगड, तोही एक दुर्गम किल्ला आहे. तर तसा मंगळगड आहे. थोडा वेळ घेतला तुमचा मी, पण तुम्हाला माहितीही व्यवस्थित मिळाली असेल. आणि चुकून आपण या जुन्या पुलावरून चाललो आहे. होय. आणि बघा ही, हो, आणि ही अशा प्रकारची इथे फुलं मिळतात तुम्हाला. सोनकी, मोठी सोनकी, मिकी माऊस, जांभळा वगैरे भरपूर आहेत. तर पावसाळ्यामध्ये ह्या फुलांचा अनुभवही करता येईल तुम्हाला इथे येऊन. आणि हे आहे मंदिर, जे एक ऐतिहासिक स्थान आहे. आणि इथे काम चालू आहे आता बघा. तर आता आपण आलो आहोत मंदिराच्या इथे, पण डागडुजीचं काम चालू आहे. आणि इथे चुना आणि माती ना,
चुना, वाळू, बेलफळ, ईट, भुसा.
अच्छा, चुना, वाळू, बेळफळ, म्हणजे जे जुन्या पद्धतीने बांधकाम व्हायचं ना तीच पद्धत त्यांनी मेंटेन ठेवले. अजून हे मंदिराचं काम होईसपर्यंत दर्शन बंद राहणार आहे, तसं त्यांनी डिक्लेरेशन पण दिलं आहे न्यूजपेपरला. तरी तुम्ही बाहेरून एक दर्शन घेऊ शकता. आणि हे ते पवित्र स्थान आहे जिथे महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतलेली. त्याची तिकडे बघा प्रतिकृती पण आहे, अशी मोठी फ्रेम आहे त्याच्यामध्ये दाखवलं आहे. आता आतमध्ये देव वगैरे झाकून ठेवलं आहे, पण आपण बघू आतमध्ये जाऊन. सुंदर बनवलं आहे ना.
आतमध्ये जाऊच नका दादा, धुवा आहे सगळा. काम रेंडरिंग चालू झालं.
आणि बरोबर त्याच्या मागे जे आहे हे ग्रामदेवतेचं मंदिर आहे, गावदेवीचं, जे प्रत्येक गावी आपल्याला पाहायला मिळतं. आता थोड्या वेळात सूर्यास्त पण होईल, 5:30 व्हायला आलेत. आता आपण परत जाऊया जिकडून आपण पायऱ्या चढून वरती आलो. आणि बघा हे अशा प्रकारचं काम चालू आहे. हा सगळं चुना आहे, हा सर्व चुना आहे, वाळू आहे, ते सगळं मिक्स करून बांधकाम चालू आहे. आणि बाकी हे कन्स्ट्रक्शन जे खाली तुम्हाला दिसतंय ना, हे सगळं जुनं ओरिजिनल कन्स्ट्रक्शन आहे.
आता आपण जिथून आपली जर्नी सुरू केलेली म्हणजे रायरेश्वर पठार, जिथून आपण वरती आलो, चढलो, आता आपण परत तिथे आलेलो आहोत. आणि परत एकदा इथे व्ह्यू बघा, हे कसलं वाटतंय ना, अमेझिंग. आणि आता आपण इथून सनसेट पण एन्जॉय करणार आहोत. आता थोड्याच वेळात या डोंगरांच्या आड हा सूर्य जाईल.
तर आता वेळ झालेली आहे तुमचा निरोप घ्यायची. आपण निघत आहोत रायरेश्वर पठारावरून. सुंदर सनसेट बघितला, सात रंगाची माती बघितली, छान असं घरगुती पद्धतीचं जेवण केलं आपण इकडे आणि थंड हवामान आहे. बाकीच्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या. इकडे कॅम्पिंग वगैरे सगळी सोय आहे तुम्हाला आणि ड्रोन शॉट्स पण आपण बघितले. तर आता आपण निघतोय परत खालच्या दिशेला. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन दाबा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. तर लवकरच भेटू कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, कोणत्या तरी नवीन प्रवासामध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Ride safe, drive safe, take care, bye bye.